निकाल आणि निकाल. सेमी फायनल 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पाली गाडी पाल सिद्धेश्वर प्रसन्न तनुज शिवतरे वरे कलेक्शन भोर या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. चालू सीझनचा हिंद केसरी पुसेगावचा फायनलचा मानकरी पाला उजवीला महाकाल ग्रुप मुळशीकरांचा मथुर आणि त्यातोडीला रायफल पाले. सुंदर अशी गाडी आणली गोळी ड्रायव्हर मुळशीवाला कराने आणि गाडी फायनल साठी पात्र.
सेमीफायनल 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी जननी देवी प्रसन्न नांदगाव या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला सचिन मामाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. जननी देवी प्रसन्न निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा डावीला पाला वजीर आणि त्या जोडीला पाला व्हाईट गोल्ड पक्षाग्रुप सरपंच अविनाश अण्णा मोडक, बापूशेठ आंबेकर, तानाजी मोडक आणि भाऊसाहेब शेवाळे शेवाळे लॉन्स वडकीकरांचा व्हाईट गोल्ड पक्षापाल आणि गाडी फायनल साठी पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
सेमीफायनल 3 चा निकाल. सेमीफायनल 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी रामेश्वर प्रसन्न सरपंच ग्रुप विंग या गाडीचा 1 नंबर विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला संतू ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली. डावीला पाला सरपंच ग्रुप विंग बंटी कदम आणि जाकूबाई बैलगाड्या संघटना मावळ मुळशीकरांचा वजीर आणि त्या जोडीला पाला समीर भैया नीर गिरवेकरांचा तेजा. सुंदर गाडी आणली संतू ड्रायव्हर मोरगावकरांनी गाडी सेमी फायनल साठी पात्र. बंटी कदम यांच्याकडून सुंदर गाडी.
सेमीफायनल 4 चा निकाल. सेमीफायनल 4 चा निकाल. निकाल आणि निकाल. सेमीफायनल 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूसुडे आंबेकर वडकी पुणे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या हनूचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सेमीफायनल 5 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न चंद्रकांत भाऊ मांगडे अक्षय बापू काशीद मांगडेवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सेमीफायनल 6 चा निकाल. सेमीफायनल 6 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी पप्पू धनगड नांदेड या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली सेमी 6 मध्ये पप्पू धनगड नांदेड पैलवान वरजाई प्रसन्न चव्हाण बंधू निरा रमेश चव्हाण यांचा घरचा साज सोन्या आणि सूर्याची गाडी. सुंदर गाडी आणली सोन्या ड्रायव्हर 40 गावकरांनी.
सेमीफायनल 7 चा निकाल. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी पैलवान विश्वजित आबा मदने निरा वागज काकाड्यावर वाणेवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली निरावागजकरांचा लकी आणि त्यातोडीला काका ड्रायव्हर वाणेवाडीकरांचा बादल. सुंदर गाडी पाहिली आणि गाडी फायनल साठी पात्र.